आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Maharashtra Navnirman मध्य विभाग सेनेच्या वतीनं इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नाशिक मध्य विभागाच्या वतीनं इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस आणि मार्गदर्शन शिबिर परशुराम सायखेडकर सभागृह, नेहरू गार्डन समोर, शालिमार, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. याप्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक मध्य विभागातर्फे उपस्थित मान्यवरांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. दहावी बारावीनंतर विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरच्या वाटा कशा निवडाव्या याविषयीचं मार्गदर्शन विशाल वीर, विजय कामत, राहुल आव्हाड, सचिन कदम, उदय बोडके आदी अकॅडमीच्या संस्था चालकांकडून विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करण्यात आले. गुणगौरव सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर धर्माधिकारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, प्रदेश अध्यक्ष सलीम मामा शेख, नाशिक जिल्हा अध्यक्ष अंकुशभाऊ पवार, नाशिक शहर अध्यक्ष सुदाम अण्णा कोंबडे, माजी नगरसेविका सुजाताताई डेरे, कार्यक्रमाचे आयोजक नाशिक मध्य विभाग मनसे अध्यक्ष सत्यम खंडाळे हे उपस्थित विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार सोहळा व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक मध्य विभाग सचिव तथा विद्यार्थी प्रतिनिधी विराज हेमंत आंबेकर, मनसे नाशिक प्रभाग क्रमांक बारा शाखा अध्यक्ष शुभम विजय क्षीरसागर, अविनाश पाटील, अमोल मिसाळ, रोहित उगावकर, सुरेंद्र सोनार, राकेश परदेशी, विजय ठाकरे, अमित गांगुर्डे, जावेद शेख, सतीश अण्णा फडोळ, सागर जाधव, राकेश परदेशी, संतोष पाटील, विनायक नारखेडे, वर्धमान संचेती यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं सहकार्य लाभलं. यावेळी नाशिक मध्य विभागातील दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज मध्य नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून विभागीय अध्यक्ष सत्यम खंडाळे, विजय ठाकरे, त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय सुंदर असा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी सलीम मामा शेख, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, सुजाताई ढेरे, भाऊसाहेब निमसे, सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, खास करून प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर धर्माधिकारी आणि जेवढे अनेक मान्यवर जे शिक्षक आले होते, जे क्लास चालवतात, ते सर्वजण यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम आयोजन करून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व विद्यार्थ्यां गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. खरं तर आमचं ध्येयच एक आहे की जी गुणवंत विद्यार्थी आहेत, जी मुलं पास झाली आणि त्यांना भविष्यामध्ये अडचण जी असेल ती सोडू, आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना सहकार्य करू, मदत करू. त्यांना जे गुण मिळाले त्यांच्या पाठीून कोणीतरी हात पुरावा, त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन करावं, यासाठी आमचे शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांनी अतिशय जिल्ह्यामध्ये चांगलं नियोजन केलं. आ, पहिल्या दिवशी सिडको, सातपूर, आज मध्य नाशिक, काल पंचवटी अशा सर्व साही विभागामध्ये हे कार्यक्रम आयोजित केले आणि अतिशय चांगला प्रतिसाद आणि कार्यकर्त्यांनी अतिशय चांगले कष्ट करून आज या ठिकाणी पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजन करून जनतेला न्याय देण्यासाठी, जनतेच्या समस्या सोडण्यासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्याचं काम आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक जिल्ह्यामध्ये करत आहे. यापुढे सुद्धा आम्ही जनतेसाठी ज्या ज्या ठिकाणी त्यांना मदत लागेल आम्ही सर्व पदाधिकारी त्यांना सहकार्य करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये यश संपादन केलं आहे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ते जे क्षेत्र निवडतील त्या क्षेत्रामध्ये उज्ज्वल यश प्राप्त करो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मी आलो तेव्हाच सरांचं मला नाव माहिती नाही, त्यांचं मार्गदर्शन झालं होतं. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. तसंच माझे मित्र सचिन चव्हाण यांनीसुद्धा तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या. आता सगळ्या गोष्टी सांगून झाल्यानंतर काही ज्या गोष्टी बाकी आहेत त्या माझ्या वाटेला आल्या आहेत, कारण मी एक डॉक्टर आहे. आपण आपल्याला सगळ्यांनी सांगितलं ध्येय, मेहनत, कष्ट, प्रामाणिकपणा, चिकाटी, जिद्द, सगळ्या गोष्टी झाल्या. पण हे सगळं करत असताना जर तुम्ही तुमची तब्येत जपली नाही तर नक्कीच तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये कमी पडाल आणि यश गाठण्यास थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते. सगळेजण अभ्यासात व्यग्र असतात, त्यांना आईवडिलांचं टेन्शन असतं, शिक्षकांचं टेन्शन असतं, बरोबरीच्या मित्रमैत्रिणींचं टेन्शन असतं की आपल्याला एवढे मार्क मिळाले पाहिजे किंवा ही शाखा मिळाली पाहिजे, इकडे प्रवेश मिळाला पाहिजे, आणि त्याच्यात त्यांचं तब्येतीकडे दुर्लक्ष होतं.
मी गेली पंचवीस वर्ष नाशिकमध्ये प्रॅक्टिस करतोय आणि दिवसेंदिवस पंचवीशी तीशीतल्या मुलांमध्ये हृदयविकाराचं, ब्लड प्रेशरचं, डायबिटीसचं प्रमाण वाढताना बघतोय. आणि अर्थातच त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे मानसिक ताण. आज स्पर्धेचं युग आहे, सगळ्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला सगळ्यांची स्पर्धा करायची आहे आणि त्यामुळे प्रत्येकावर मानसिक ताण असतो. तो मानसिक ताण कमी करण्यासाठी प्रयत्न आपण करायला हवा, कारण तुम्हाला जे ध्येय उद्दिष्ट गाठायचं आहे ते तर गाठायचंच आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणारच आहात. पण दिवसातला काही वेळ राखून ठेवायचा आपल्या व्यायामासाठी. व्यायामाआधी मीच तुम्हाला सांगेन की सगळ्यात महत्त्वाचं शरीराला झोप आवश्यक असते. सरासरी सहा ते सात तास झोप ही योग्य वेळेतच झाली पाहिजे. म्हणजे सरासरी दहा ते अकराच्या दरम्यान झोपायला जायचं, पाच ते सहाच्या दरम्यान उठायचं. बऱ्याच मुलांना सवय असते की रात्री उशिरापर्यंत जागायचं, मग उशिरा उठायचं, त्याने आपली बॉडी सायकल जी असते ती बिघडते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी अ, मध्य विभागातर्फे विद्यार्थ्यांचा अ, गुणगौरव सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. राजसाहेबांच्या आदेशाने अ, महाराष्ट्रात आणि नाशिक अ, जिल्ह्यामध्ये अ, जे विद्यार्थी आणि तरुण चांगल्या अ, मार्कांनी अ, उत्तीर्ण झाले आहेत, अशा सर्वांना एक मेसेज देण्यासाठी आणि त्यांच्या पाठीवर अ, कौतुकाची थाप देण्यासाठी हा गुणगौरव सोहळा अ, आयोजित केला होता. या गुणगौरव सोहळ्यातून आम्हाला एकच उद्देश या महाराष्ट्रावर आणि या विद्यार्थ्यांवर पोहोचवायचा आहे की आपल्या कुठच्याही शैक्षणिक बाबीमध्ये अडचण आल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याचे पदाधिकारी राजसाहेब हे त्यांच्या मागे खंबीरपणे अ, अविरत त्यांच्यासाठी अ, उभ्या आहेत. हा मेसेज या गुणगौरव सोहळ्यातून या विद्यार्थ्यांपर्यंत आणि प्रामुख्याने जे कॉलेजेस असतील जे या शिक्षणाचा काळा बाजार करत आहेत तर त्यांना हा मेसेज आम्ही ह्या गुणगौरव सोहळ्यातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहेत की आता हा काळा बाजार कुणी खपवून घेतला जाणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्याबद्दल नक्कीच आवाज उठवून अ, गरीब गुणवंत विद्यार्थ्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न या गुणगौरव सोहळ्यातून अ, देण्यात आला मेसेज.
उभा राय तिकडनं जाऊन जाय.
आज मध्य नाशिकमध्ये जे दहावी, अकरावी, बारावी व पोलीस भरतीमध्ये जे विद्यार्थी हे उत्तीर्ण होऊन आणि पोलीस भरतीचे आपल्या सेवेत दाखल झाले, त्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज इथे मनसेच्या वतीने संपन्न झालेला आहे. त्या त्या प्रसंगी आपल्या मनसेचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी दिनकर अण्णा पाटील, अंकुशजी पवार, सुदामभाऊ कोंबडे, सलीम मामा शेख आणि इतर काही वक्ते होते. त्यामध्ये डॉक्टर धर्म अधिकारी होते धर्माधिकारी होते. त्यानंतर माझ्या ही सर्व मध्य नाशिकमधले जे पदाधिकारी टीम आहे, विजू ठाकरे, आप्पा क्षीरसागर, अमित गांगुर्डे, राकेश परदेशी, जावेद शेख, विराज आंबेकर, प- क्षीरसागर, अ, वर्धमान संचेती, प- पंकज पाठक, राकेश परदेशी यांनी सर्वांनी, अ, तुमचा अ, हेरंब यांनी सर्वांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम कार्यक्रम संपन्न केला आणि तो सुरळीत पार पडला.
विभागातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पुष्पगुच्छ, मेडल, ट्रॉफी, सन्मानचिन्ह देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार केला आणि त्यांचं मनोबल वाढवलं. या सत्काराचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना भविष्यकाळात त्यांच्या शिक्षणासाठी त्यांचं मनोबल वाढावं, त्यांचं धैर्य वाढावं, हा एकमेव हेतू घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्य विभागातर्फे कार्यक्रम आम्ही आयोजित केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी सर, आमचे मार्गदर्शक प्रदेश सरचिटणीस पिंपरांना पाटील, जिल्हाध्यक्ष अंकुशभाई पवार, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, शहराध्यक्ष सुमन भाऊ कोंबडे, आमचे भाऊ विभागाध्यक्ष सत्यम भाऊ खंडाळे हे सगळे उपस्थित यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. याचं आयोजन सत्यम भाऊ खंडाळे यांनी उत्तम.
सर्टिफिकेट देतो. शुभम विजय क्षीरसागर, शाखा अध्यक्ष विभाग. आज अ, महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे विद्यार्थ्यांचा सत्कार त्या प्रसंगी नाशिकमधील जेवढे गुणवंत विद्यार्थी आहे दहावी बारावीचे उत्तीर्ण झाले, त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र निर्माण सेना खंबीरपणे उभी आहे, यांना त्यांना विश्वास बसला पाहिजे. त्या निमित्ताने त्यांचा आज सत्कार ठेवला आला होता. या प्रसंगी आमचे विभाग अध्यक्ष सत्यम भाऊ खंडाळे, अंकुश भाऊ पवार व शहर अध्यक्ष सुदाम भाऊ कोंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. व प्रमुख पाहुणे उपस्थिती म्हणून धर्माधिकारी आपले डॉक्टर नाशिकचे हे उपस्थित होते व दिनकर अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्यात आला. व नाशिकमध्ये विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली त्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा खंबीरपणे उभी राहील याचा विद्यार्थ्यांना आज विश्वास देण्यात आला. कुठल्याही प्रकारची अडचण आली तर महाराष्ट्र सैनिकांना त्यांनी हाक घालावी. प्रत्येक महाराष्ट्र सैनिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
संजय गिरे, Arvachin Maharashtra, Nashik.